नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीचे लोकांना काही काळापासून सुरू असलेल्या समस्येतून आराम मिळेल आणि तुम्ही तुमच्या वैयक्तिक कामावर लक्ष केंद्रित करू शकाल. जवळच्या सामाजिक उपक्रमातही तुम्ही योग्य योगदान द्याल. आज तुम्हाला यावेळी खूप मेहनत करावी लागेल. आळस आणि आळस सोडून द्या. संभाषण करताना सकारात्मक शब्द निवडा. चुकीचे शब्द तुमची प्रतिमा खराब करू शकतात. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांचे नशीब त्यांच्या बाजूने असेल. एखाद्या मित्राच्या किंवा नातेवाईकाच्या मदतीने तुम्ही तुमचे ध्येय साध्य कराल. तरुणांना ज्ञानविज्ञान क्षेत्रात रस राहील. परदेशात जाण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना चांगली बातमी मिळू शकते. आज तुम्ही स्वतःचे निर्णय घ्या. इतरांवर अवलंबून राहिल्याने प्रतिष्ठा नष्ट होऊ शकते. कोणताही प्रवास पुढे ढकलणे उचित ठरेल. कोणत्याही चुकीच्या कामात रस घेऊ नका. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांनी अनावश्यक नकारात्मक गोष्टींपासून लक्ष हटवून स्वतःला आनंदी ठेवा. तुम्ही तुमची दैनंदिन दिनचर्या चांगल्या पद्धतीने व्यवस्थित करू शकाल. कौटुंबिक समस्यांवर उपाय मिळाल्याने चिंता दूर होईल. घरामध्ये शुभ कार्याचे नियोजन होईल. आज स्वतःला सक्रिय ठेवा. वैयक्तिक बाबींमध्ये व्यस्ततेमुळे नातेवाईक आणि मित्रांकडे दुर्लक्ष करू नका. फोन आणि इंटरनेटद्वारे सर्वांच्या संपर्कात रहा. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. कर्क राशी. आज या राशीचे लोकांना कामात थोडा आराम मिळेल. कठीण कामे जिद्दीने पूर्ण कराल. विद्यार्थी अभ्यासावर लक्ष केंद्रित करणार नाही. तरुण चुकीच्या कामात अडकू शकतात. आज तुम्ही वैयक्तिक बाबतीत इतरांकडून अपेक्षा ठेवू नका. त्यांचा स्वतःच बंदोबस्त करण्याचा प्रयत्न करा. आपले ध्येय साध्य न झाल्यामुळे तरुण निराश होऊ शकतात. मानसिक शांततेसाठी काही वेळ एकांतात घालवल्यास तुमच्या समस्यांची उत्तरे मिळतील. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा.
सिंह राशी. आज या राशीचे लोकांचे संपूर्ण लक्ष आर्थिक क्रियाकलाप मजबूत करण्यावर असेल. तुम्हाला अपेक्षित परिणामही मिळतील. अचानक तुमची एखादी व्यक्ती भेटू शकते जिच्याकडे तुमच्या समस्येचे निराकरण होईल. करमणुकीवर भरपूर खर्च कराल. आज तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेताना कुटुंबातील सदस्यांची संमती घेणे आवश्यक आहे. वैयक्तिक कामाव्यतिरिक्त सामाजिक कार्यातही लक्ष द्या, यामुळे तुमचे संपर्क वाढतील. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. कन्या राशी. आज या राशीच्या लोकांसाठी लाभदायक दिवस असेल. एक अनुभवी व्यक्ती तुम्हाला वैयक्तिक समस्या सोडवण्यात मदत करेल. पॉलिसीमध्ये गुंतवणुकीसाठीही वेळ अनुकूल आहे. कौटुंबिक आणि व्यवसाय व्यवस्था सांभाळण्यासाठी तुमचे नियम सकारात्मक असतील. आज तुम्ही नकारात्मक विचार मनात येऊ देऊ नका. गोंधळ टाळा. तुमचा जवळचा नातेवाईक तुम्हाला वचन देऊन परत जाऊ शकतो. रागावर नियंत्रण ठेवा. स्वतःचे निर्णय घ्या. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. तुला राशी. आज या राशीचे लोकांनी वैयक्तिक संबंधांमध्ये मोठे निर्णय घेण्यास उशीर करू नका. सर्व काही व्यवस्थितपणे पूर्ण केले जाईल. तरुणांना त्यांच्या मेहनतीनुसार कामात यश मिळू शकते. आज मित्र किंवा नातेवाईकाची नकारात्मक चर्चा तुम्हाला मानसिक त्रास देऊ शकते. निरुपयोगी गोष्टींकडे लक्ष देऊ नका आणि कामात मग्न राहा. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांची ग्रहांची स्थिती खूप अनुकूल राहील. दिवसाच्या सुरुवातीला तुमच्या कामांची रूपरेषा तयार करा. ऑनलाईन स्पर्धेत सहभागी होणे आवश्यक आहे. कोणतेही काम नियोजन आणि सकारात्मक विचाराने केल्यास तुम्हाला नवी दिशा मिळेल. आज जर तुम्हाला मालमत्तेशी संबंधित समस्या येत असतील तर एखाद्या सक्षम व्यक्तीचा सल्ला घ्या. नकारात्मक विचार मनात येऊ देऊ नका. यामुळे तुमचा तणाव वाढू शकतो. तुमच्या झोपेवरही परिणाम होईल. काही वेळ एकटे बसून चिंतन करा. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. धनु राशी. आज या राशीचे लोकांना विशेष यश मिळू शकते. महत्त्वाची कामे मेहनतीने पूर्ण करता येतील. विद्यार्थी आपल्या भवितव्याची काळजी घेतील. मालमत्तेची खरेदी विक्री होण्याची शक्यता आहे. यामुळे चांगले परिणाम मिळू शकतात.
आज तुम्ही इतरांसमोर तुमच्या यशाबद्दल बढाई मारू नका. ईर्ष्येपोटी कोणी तुमचे नुकसान करू शकते. तुमच्या रागावर नियंत्रण ठेवून तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकाल. कायदेशीर नियमांचे उल्लंघन केल्याने तुम्ही अडचणीत येऊ शकता. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. मकर राशी. आज या राशीचे लोकांची काही काळापासून प्रलंबित असलेली कामे पूर्ण होण्याची शक्यता आहे. तुमची क्षमता आणि प्रतिभा लोकांसमोर उघडपणे प्रकट होईल. प्रतिस्पर्ध्यांवर विजय आणि यश मिळेल. आज विद्यार्थ्यांनी मनोरंजनात गुंतून अभ्यासाशी तडजोड करू नये. पैशाच्या बाबतीत कोणावरही विश्वास ठेवू नका. सरकारी बाबींमध्ये अत्यंत सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांची कौटुंबिक आणि वैयक्तिक कार्यात समन्वय राहील. भावांसोबत सुरू असलेले गैरसमज अनुभवी व्यक्तीच्या माध्यमातून दूर होतील. नात्यात गोडवा येईल. काही काळापासून सुरू असलेल्या समस्यांपासून दिलासा मिळेल. आज तुम्हाला दुपारनंतरही समस्या राहू शकतात. मालमत्तेशी संबंधित प्रकरणांमध्ये अडचणी येऊ शकतात. कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी त्याचा गांभीर्याने विचार करा. कोणत्याही प्रकारचा धोका पत्करू नका. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांना संघर्ष आणि धोरणात्मक आव्हानांना सामोरे जावे लागेल. कुटुंबातील वडीलधाऱ्यांची परंपरावादी विचारसरणी तरुणांशी भिडतील. संवादामध्ये समजून घेणे आवश्यक आहे. विजयपराजयाची खरी किंमत समजावून सांगता येईल. उद्योगपतींना प्रतिस्पर्ध्यांच्या कुटील डावपेचांपासून सावध राहावे लागेल. घाईघाईने निर्णय घेऊ नका. कुटुंबातील लपलेले तणाव शांत करण्यासाठी गृहिणी मध्यस्थाची भूमिका बजावतील. आजचा उपाय, आज आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.